तर जय माता दी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BBS lover YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण जातोय शिरपूरला. तर आज मानाचा रथ निघणार आहे, तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेला निघेल मानाचा रथ. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या BBS lover 07 Insta IDला फॉलो करा. आणि संध्याकाळी आपण BBS lover YouTube चॅनलवरती लाईव्ह पण राहू. तर चला, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर कृष्णामाई रासवंतीला थांबलेलो होतो आणि आपण स्टिंग आणि पाणी बॉटल घेतलेली मित्रांनो. तर या ठिकाणी 10 रुपयामध्ये 1 लिटरची पाणी बॉटल मिळते मित्रांनो. तर उन्हाचे दिवस आहेत, तर त्यांनी ऑफर लावलेली आहे उन्हाळ्याची. तर बाकी ठिकाणी 20 रुपयाला बॉटल मिळते मित्रांनो. तर यांच्या ठिकाणी कृष्णामाई वारुळ पाष्टे फाट्यावरती लोटनदादांच्या मंदिराजवळच कृष्णामाई हॉटेल आहे मित्रांनो ही. तर मित्रांनो, आपण आज आणलेली आहे युनिकॉर्न. तर अपना नया दोस्त है. तर बघू शकता आपली बॅशिंग. तर स्टिंग पीते और निकलते यहाँ से, वारुळ फास्टर से डायरेक्ट शिरपूर. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पायी चालणारे जात आहे. तर भरपूर गर्दी दिसते मित्रांनो. तर स्वागत आहे त्यांचं पण आपल्या चॅनलमध्ये. फायनली मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे शिरपूरला. तर आपल्या बँडची टेस्टिंग चालू आहे मागे. तर मागच्या साईडला रथ आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मानाचा रथ शिरपूर वारसा परंपरेचा. तर मानाचा रथाचं बॅनर आणि बँडच्या गाडीचं पण बॅनर लावलेलं आहे. तर इकडे या सोबत येणाऱ्या गाड्या आहेत. तर मानाचा रथ सजवला गेलेला आहे. तर LED screen पण लावलेली आहे यावर्षी. आणि आपल्या बजरंग बँड शिरपूरची गाडी पण समोरच आहे. तर मागच्या साईडला अपडेट केलेली आहे माझ्या मित्रांनो गाडी. तर CRP सेटअपचा अपडेट केलं आहे मागच्या साईडला. तर पूर्ण भरलेली आहे गाडी. तर टेस्टिंग चालू आहे. तर मित्रांनो, अल्ट्रा गाडी आहे. तर दोघं गाड्या अल्ट्रा आहेत आपल्या. तर मित्रांनो, आता टेस्टिंग वगैरे झालेली आहे. तर तर मानाचा रथ वगैरे मी तुम्हाला दाखवलेला आहे मित्रांनो आता. तर आपल्या बँडची गाडी पण मानाच्या रथाकडे लावलेली आहे. टेस्टिंग वगैरे चालू होती. तर बघू शकता तुम्ही मानाचा रथ. तर दरवर्षी हेच ट्रॅक्टर राहतं जॉन डिअर. तर संध्याकाळी 5:30-6ला आपला मानाचा रथ निघणार आहे मित्रांनो. तर संध्याकाळी आपण लाईव्ह येणार आहे इन्स्टाला पण आणि यूट्यूबला पण. तर आपली इन्स्टाला ID मित्रांनो BBS lover 07 म्हणून. तर IDवरती लाईव्ह येऊ आणि आपल्या BBS lover YouTube चॅनलला पण लाईव्ह येऊ मित्रांनो. तर जय माता दी मित्रांनो.